शहादा शहरातील जुन्या व नव्या वसाहतीमध्ये जीर्ण अवस्थेत असलेले पोल आणि लोंबकळणाऱ्या तारा त्वरित दुरुस्त करण्यात याव्यात, अशी मागणी भाजपचे शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांनी निवेदनाद्वारे वीज वितरण कंपनीकडे केली आहे. याबाबत शहरातील नवीन व जुन्या वसाहतींमध्ये मधील नागरिकांनी सातत्याने भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे व पदाधिकाऱ्यांकडे विनंती करून मागणी केली होती. आमच्या परिसरामध्ये जीर्ण पोल व लोंबकळणारे तारे व निकामी विद्युत पोल हे तात्काळ आपण वीज वितरण कंपनीच्या माध्यमातून काढून द्यावेत, अशी विनंती केली होती. त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी शहादा शहराच्या वतीने वीज वितरण कंपनीकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली की शहादा शहरातील जुन्या वसाहतीमध्ये जीर्ण अवस्थेत असलेले पोल आणि लोंबकळणाऱ्या तारा या तात्काळ आपण त्या ठिकाणी दुरुस्त कराव्यात, अशी मागणी निवेदनात केली आहे. यावेळी कार्यकारी अभियंता अनिल झटकरे यांनी भाजप पदाधिकाऱ्यांना आपल्या मागणीची लवकरात लवकर दखल घेतली जाणार असल्याचे आश्वासित केले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी भाजपचे पदाधिकारी वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात निवेदन देण्यासाठी गेले असता भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे व पदाधिकाऱ्यांना वयोवृद्ध महिला भेटली. त्या महिलेने आपल्या अतिरिक्त लाईट बिलाबद्दल तक्रार केली. त्याच क्षणी जितेंद्र जमदाडे व पदाधिकाऱ्यांनी कार्यालयात उपस्थित अर्बन विभागाचे अभियंता श्री पाडवी यांना वाढीव बिलाबद्दल कल्पना दिली. श्री पाडवी यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना त्या वयोवृद्ध आजीचे अतिरिक्त लाईट बिल तपासून कमी करण्यासंदर्भात संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी त्या वयोवृद्ध महिलेने पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केलेत. शहरातील नागरिकांनी आपल्या परिसरामध्ये जीर्ण पोल, लोंबकळणाऱ्या तारा किंवा निकामी पोल असतील तर त्यांनी तात्काळ जितेंद्र जमदाडे किंवा पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा, जेणेकरून आपल्या परिसरातील जीर्ण पोल, लोंबकळणारे तार व निकामी पोल बदलण्यात येतील. जितेंद्र जमदाडे, शहर अध्यक्ष, भाजप यांनी असे आवाहन केले आहे. Prashna Chinha News network, शहादा.
शहादा शहरामध्ये नगरपालिका हद्दीबाहेर व हद्दीमध्ये बऱ्याचशा परिसरातील काही नागरिकांची तक्रार आमच्याकडं सातत्याने येत होती की आमच्या परिसरामध्ये इलेक्ट्रिक पोल हे जीर्ण अवस्थेत आणि पडक्या अवस्थेत झालेले असल्यामुळे कधीही छोटा मोठा अपघात हा घडू शकतो. त्यासोबत शहरामध्ये जे इलेक्ट्रिक पोलवरती जे तार आहे ते तार देखील लोंबकळणाऱ्या परिस्थितीत आहे आणि त्याच्याने एखाद्या वेळेस कोणाचा स्पर्श त्या तारेला झाला तिथे देखील छोटी मोठी अपघात होण्याची दाट शक्यता आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही भारतीय जनता पार्टी शहादा शहराच्या वतीने एम एस सी बीचे कार्यकारी अभियंता यांना आज लेखी स्वरूपात निवेदन दिले आणि त्यामध्ये आम्ही नमूद केले की शहादा शहरातील नवीन वसाहत असू द्या किंवा जुन्या वसाहत असू द्या, त्या ठिकाणी ज्या जे आपल्या इलेक्ट्रिक पोल आहेत ते पोल त्या ठिकाणी जीर्ण झालेले पोल आपण तात्काळ दुरुस्त करावेत. लोंबकळणाऱ्या तारांना आपण त्यांचा जो स्पॅन मोठा असेल त्याला शॉर्ट करून ते तार वर करावे, अन्यथा त्या ठिकाणी तुम्ही केबल टाकावी. त्यानंतर त्यांचे रोहित्र जे उघडे असतील त्यांना बंदिस्त करावेत, अशी मागणी आम्ही त्यांच्याकडनं केलेली आहे. त्यांनी आम्हाला आमच्या मागणीला दुजोरा देत त्यांनी म्हटलं की आपली मागणी ही रास्त आहे आणि काही अपघात, छोटा मोठा अपघात होण्याच्या आधी आम्ही तात्काळ यावर ॲक्शन घेऊ आणि ज्या ठेकेदाराला आम्ही ठेका दिलेला आहे आमच्या विभागाचा, त्याला तात्काळ तो आदेश केला जाईल की आपली मागणी ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी जीर्ण अवस्थेतले पोल त्या ठिकाणी काढून त्या ठिकाणी नवीन पोल टाकण्यात येईल. लोंबकणाऱ्या तारांना त्या ठिकाणी स्पॅन मोठा असेल तर शॉर्ट करून त्या ठिकाणी एक्स्ट्रा पोल टाकण्यात येईल, काही ठिकाणी केबल टाकण्यात येईल, काही ठिकाणी काहींच्या दारातच निकामी पोल उभे आहेत ते पोल देखील त्या ठिकाणी काढण्यात येतील, असे त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन आश्वासित केलं. त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी आपल्या माध्यमातनं आम्ही शहरवासियांना देखील विनंती करतो, जर आपल्या परिसरामध्ये जीर्ण पोल किंवा लोंबकणारा तारा किंवा निकामी पोल असतील तर तात्काळ तुम्ही भारतीय जनता पार्टी शहादा शहराचे पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा, जेणेकरून आम्ही एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना तो पोल किंवा लोंबकणारा तारा किंवा निकामी पोल त्या ठिकाणी तो स्पॉट दाखवून त्यांना तात्काळ त्या ठिकाणी आम्ही दुरुस्ती करायला लावू, अशी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला शहरवासियांना विनंती देखील करतो.